आम्ही आज नंदुरबार जिल्ह्यातील तमाम आदिवासी सामाजिक संघटनाच्या माध्यमातून दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी आम्ही सामाजिक संघटना, समाज बांधव यांच्या माध्यमातून आम्ही जन आक्रोश मोर्चाचे आयोजन केलं आहे. त्यासाठी आज आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक नंदुरबार, जिल्हा अधिकारी कार्यालय नंदुरबार आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद या तिन्ही विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही त्या जन आक्रोश मोर्चाच्या संदर्भामध्ये निवेदन देण्यासाठी आम्ही तमाम सामाजिक आदिवासी संघटनाच्या माध्यमातून आज आम्ही इथे जमलेलो आहोत. विशेष म्हणजे आम्ही जवळजवळ सहा महिन्यापासून आम्ही विविध क्षेत्रातल्या ज्या समस्यावर आम्ही निवेदने देतोय, छोटे मोठे आंदोलन करतो आहोत, तर परंतु आमच्या सामाजिक संघटनांच्या कोणत्याही निवेदनाची दखल घेतली जात नाही. म्हणून आम्ही नाईलाजाने आम्हाला अठ्ठावीस तारखेला जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात करण्याचे भाग पडलेलं आहे. विशेष म्हणजे जे आता नुकतेच विधान परिषद सदस्य परिषद सदस्य म्हणून चंद्रकांत रघुवंशी यांची जी निवड झाली आहे, त्या त्यांनी त्या शपथपत्रामध्ये ज्या जमिनीचे विवरण दिलेलं आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी आदिवासींच्या जमिनी बळकावल्याचे त्याच्यामध्ये सिद्ध होत आहे आणि दिसून पण येत आहे. त्यांनी गायचरण असेल, त्यांनी आदिवासींच्या जमिनी असतील, इनामी जमिनी असतील किंवा ज्या धार्मिक क्षेत्रासाठी ज्या राखीव केलेल्या जमिनी आहेत त्या सर्व जमिनी त्यांनी चुकीच्या पद्धतीने त्यांनी बळकावलेल्या आहेत. आणि त्या संदर्भात आम्ही जवळजवळ पंचवीस मार्च रोजी सामाजिक संघटनेच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेऊन निवेदन दिलं होतं, परंतु आत्तापर्यंत कलेक्टर मॅडमांनी त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही, चौकशी केली नाही. त्यांनी ते जे पूर्ण फाईल आहे ते निवडणूक शाखेमध्ये पाठवून दिलेली आहेत. म्हणून ही एक मोठी शोकांतिका आहे. मग आमचं तेवढंच म्हणणं आहे मॅडमांना की आम्ही ज्या निवेदनामध्ये त्या सर्व पुरावासहित आम्ही निवेदन दिलेलं आहे त्याची सकल चौकशी करावी, अन्यथा या मोर्चामध्ये देखील आम्ही हा मुद्दा हायलाईट केलेला आहे. म्हणजे एकंदरीत जे पोलीस स्टेशन असेल किंवा जिल्हा परिषद असेल किंवा कलेक्टर लेवलचे जे मुद्दे आहेत, जमिनीचे मुद्दे असतील, वन दावे असतील, हे मंजूर होऊन देखील अद्यापर्यंत त्यांना दाखले देण्यात येत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून आम्हाला या तिन्ही विभागाच्या अधिकाऱ्यांकडनं खूप मोठी अपेक्षा आहे, आशा आहे त्यांनी आमच्या निवेदनावर दखल घ्यावं, विचार करावं. अन्यथा आम्ही अठ्ठावीस तारखेला तर जनमोर्चाचे आयोजन केलेलंच आहे. म्हणून या जिल्ह्यातील सर्व सामाजिक संघटना असतील, समाज बांधव असेल किंवा राजकीय पार्टीचे काही पदाधिकारी असतील, त्यांनी सर्वांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं आणि हा मोर्चा मोठ्या प्रमाणात त्यांनी यशस्वी करावा असं मी या ठिकाणी होऊन आवाहन करतो. धन्यवाद. जय बिरसा, जय संविधान.
जय संविधान.